नमस्कार, तेजल्स किचन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाटवडी कशी बनवायची ते बघणार आहोत. पाटवडीला थापीवडी सुद्धा बोललं जातं. अगदी मोजक्या साहित्याचा वापर करून एकदम पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. तर सर्वात आधी आपण इथे लागणारं साहित्य बघून घेऊयात.
इथे मी घेतलं आहे मोहरी, जिरं, हिंग, हळद, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घेतला आहे मी इथे, आणि एक वाटी बेसन. तर अगदी मोजकंच साहित्य आहे, आपण बघू शकतो. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. इथे एका कढईमध्ये मी घालते आहे दोन चमचे तेल. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये घालूया जिरं, मोहरी, हिरवी मिरची आणि लसूण जो आपण ठेचून घेतला होता. मिरची चांगली तेलात परतून घ्यायची म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जातो. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत हळद आणि हिंग. फोडणी चांगली परतून झाली की त्यामध्ये घालायचं आहे पाणी. आता पाण्याचं प्रमाण इथे सांगायचं झालं तर एक वाटी बेसनसाठी मी दीड वाटी पाणी घेतलं आहे. आणि आता यामध्ये मीठ घालून वरून भरपूर कोथिंबीर टाकून पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. आता जसं पाण्याला उकळी आली त्यामध्ये घालायचं आहे बेसन. इथे मी एक वाटी बेसन घातलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं घट्ट होईपर्यंत मिसळत राहायचं आहे आणि याच्यातल्या गुठळ्या मोडत राहायच्या आहे. मध्यम आचेवर आपल्याला हे मिश्रण ढवळत राहायचं आहे. आता एक दोन ते तीन मिनिटातच बघा मिश्रण चांगलं घट्ट झालं आहे आणि यामधल्या गुठळ्यासुद्धा चांगल्या मोडल्या गेल्यात. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवर ह्याला दोन ते तीन मिनिटाची वाफ द्यायची आहे. आता तोपर्यंत आपण इथे ताटाला तेल लावून घेऊया, ज्यावर आपण आपलं मिश्रण थापून घेणार आहे. दोन ते तीन मिनिटं मिश्रण वाफवून झालेलं आहे, तर ते आपण ताटावर काढून घेऊया. मिश्रण अगदी गरम असल्यामुळे पहिले चमच्याने पसरवून घ्यायचं आणि मग थोडं थंड झाल्यानंतर हाताने छान थापून घ्यायचं. मिश्रण व्यवस्थित थापून झालं की त्यावर घालायची थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओल्या नारळाचं किस. आता हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटानंतर मिश्रण सेट झालं आहे, तर आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तशी लहान मोठी ही वडी कापून घेऊ शकता. तर आता वड्या पाडून झालेल्या आहे. ही वडी पाटवडी रश्श्यासोबत खाल्ली जाते किंवा अशीच खायला सुद्धा खूप छान लागते. ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.